आज आपल्या जामनेर भागातील इंदिराबाई ललवाणी माध्यमिक व प्राथमिक विद्यालय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने शीख धर्माचे दहावे गुरु श्री गोविंद सिंगजी यांचे सुपुत्र यांच्या वीर कथा आणि यांच्या स्मरणानिमित्त वीर बालदिन म्हणून आज आपण आपल्या शाळेत आज साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे.
बनवून ठेव प्रिंट.
मी या कार्यक्रमाला आपल्यामध्ये उपस्थित आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांतजी यांना बाविस्कर या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचा सत्कार आपल्या शाळेचे मुख्याध्यापक देवपाटी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या ठिकाणी सर्व मान्यवरांचं मी आपल्या शाळेच्या वतीनं व भारतीय जनता पार्टी जामनेर शहराच्या वतीनं शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद. मी पुढील सूत्र आपल्या शाळेच्या मॅडम यांच्याकडे सोपवतो, त्यांनी प्रास्ताविक या ठिकाणी मांडायचे.
बघा मुलांनो, तुमच्यासमोर जो फोटो आहे तो आहे शीख धर्माचे दहावे गुरु श्री गुरुगोविंद सिंगजी यांच्या दोन पुत्रांचे. त्यांचे नाव होते बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग. यांनी आपल्या देशासाठी अतिशय लहान वयात बलिदान दिले आणि म्हणून त्यांच्या या बलिदाना स्मरणार्थ व त्यांच्या सन्मानार्थ पंतप्रधानांनी 2022 मध्ये 26 डिसेंबर हा दिवस वीर बाल दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. हा दिवस तरुण पिढीला देशासाठी आणि धर्मासाठी केलेल्या त्यागाची प्रेरणा देतो. या दिवशी श्री गुरुगोविंद सिंगजीच्या चारही पुत्रांच्या बलिदानाची आठवण केली जाते, ज्यांनी धर्माचे रक्षण करण्यासाठी आपले प्राण दिले. त्यांच्या शौर्यापुढे मोठे वीरही कमी पडतात.
माता की वंदे. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. आमच्या भाषणात तुम्हाला किती रस आहे याची मला पूर्ण कल्पना आणि म्हणून बाकीच्यांनी पण सांगितलं की सर्वांच्या वतीनं बोला. आपण कशासाठी जमलो तुम्हाला माहिती आहे का? जे मॅडम ज्यावेळेस सांगत होते तुमचं लक्ष होतं का? लक्ष होतं काय तुम्हाला माहिती आहे? काय सांग ते तू जे आज दोन गोष्टी आहेत. खरं तर हा वीर बालदिन, वीर बालदिन म्हणजे काय माहिती का?
वीर, आपण बालक ना, वीर वीर, म्हणून मी आता भाषण करणार एक छोटी 5 मिनिटं गोष्ट सांगू आणि गोष्ट सांगल्यावर कार्यक्रम आपण संपवू. हा कार्यक्रम तुमच्यासारख्या बालगोपालांना प्रेरणा देणारा कार्यक्रम आहे. आणि जसं की मॅडमने सांगितलं, बाबा जोरावर आणि फतेहसिंग हे शहीद झाले. कशासाठी त्यांच्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल. आणि त्यांच्या फोटोची जी पूजा केली ना आपण आता, त्यांच्या स्मरणार्थ 26 डिसेंबरला म्हणजे परवा हा कार्यक्रम करायचा होता, परंतु वेळेअभावी आपण तो आज कार्यक्रम करतो. आज दोन गोष्टी आहेत. आज साने गुरुजींची देखील जयंती. सर, माहिती आहे तुम्हाला साने गुरुजींची जयंती म्हणून? माहिती आहे? खूप हुशार. आज साने गुरुजींची जयंती आहे आणि आज त्या जयंतीचं औचित्य साधून आपण वीर बाल दिन साजरा करतो. जसं की मॅडमने आपल्याला सांगितलं, पंजाब तुम्हाला माहिती? पंजाब प्रांत आपण महाराष्ट्रातला माहिती आहे ना आपल्याला? तसं पंजाब माहिती आहे तुम्हाला? पंजाब हो नक्की? आवाज येते. जेवढे का तुम्ही डबे खाल्ले नाही? खाल्ले? भुका लागले नाही ना? पंजाब प्रांत आहे, त्या प्रांतात 1700 सन त्यावेळेस जे खूप शेकडो वर्षापूर्वी शिखांचं, आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी शिखांचे दहावे धर्मगुरू गुरु गोविंद सिंग यांनी शिखांचे शीख बटालियन स्थापन केली धर्माचं रक्षण करण्यासाठी. आणि त्यावेळेस शीख धर्मामध्ये पहिला मुलगा जो जन्माला यायचा तो त्या बटालियनमध्ये जायचा. आणि मग यांनी धर्माची स्थापना केली, एक पंथ स्थापन केला आणि ते मोगलांना खटकलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मोगल कोण? तुम्हाला माहिती आहे ना आपल्या देशावर किती आक्रमण झाले? आपला देश हा वीरांचा देश आहे. आपल्या देशाची त्यागाची परंपरा आहे, चांगले संस्कार आपल्या देशात मिळतात. असा सुसंस्कृत देश ज्याला खूप शौर्याची वीराची परंपरा असलेला आपला देश, त्यावेळेस मोगलांनी आपल्यावर आक्रमण केली, इंग्रजांनी आक्रमण केली, तसं मोगलांना ते सहन झालं नाही. आणि म्हणून मोगलांनी आपल्या या भारत देशावर जे आक्रमण केली, जे राज्य गाजवलं, त्यात धर्मपरिवर्तनाचा खूप मोठा विषय होता. आणि म्हणून गुरु गोविंद सिंगांना संपवलं पाहिजे, त्यांचं साम्राज्य संपवलं पाहिजे, म्हणून गुरु गोविंद सिंगांना ज्यावेळेस एका किल्ल्यावर होते तिथे त्यांना जेरबंद केलं. 6 महिने युद्ध चाललं आणि त्या युद्धात शेवटी जे सैन्य शिखांचं गुरु गोविंद सिंगांच्या नेतृत्वात त्या किल्ल्यावर होतं, तिथे त्यांचं अन्नधान्य संपलं, उपासमारीची वेळ आली आणि म्हणून जे स्थानिक राजे होते त्यांनी मोगलांना आणि गुरु गोविंद सिंगांना सांगून तह केला. तुम्हाला तह माहिती ना, तह काय असतो? समझोता. तह केला आणि त्या तहातनं असं ठरलं की मोगलांनी गुरु गोविंद सिंग महाराजांना आणि त्या सैन्यांना इथून जाऊ द्यावं, त्यांनी तो किल्ला त्या मोगलांच्या ताब्यात देऊन टाकावा आणि त्यांना सुरक्षित जाऊ द्यावं, त्यांना काही जीवितहानी पोहोचवायची नाही. त्यावेळेस त्यांच्यासोबत त्यांचे 4 पुत्र होते, 2 पुत्र तरुण होते आणि आता जे फोटो बघताय तुम्ही ते तुमच्या वयाचे. जोरावर सिंग होते 9 वर्षाचे, फतेह सिंग होते 6 वर्षाचे. आणि त्यांना तिथून जाण्यासाठी परवानगी दिली, परंतु मोगलांनी घात केला, रस्त्यावर त्यांच्यावर आक्रमण केली, तिथे परत युद्ध झालं आणि मग तिच्यात त्यांचा परिवार हा विखुरला गेला. परत गोविंद गुरु सिंग त्या काही सैन्याचं दुसऱ्या किल्ल्यावर मारायला लागले. हे कुटुंब नदीवर ओलांडत असताना नदीला पाणी आलं. त्यांची गुरु गोविंद सिंगांची आई, त्यांच्यासोबत त्यांचे 2 पुत्र, त्यांचे 2 सेवेकरी ते घेऊन दिल्लीकडे निघाला. आणि मग या मोगलांनी त्यांना रस्त्यात एका ठिकाणी जेरबंद केलं, त्यांना मज्जाव केला, त्यांना अटक केली. अटक केली आणि त्यावेळेस या सगळ्यांवर त्यांच्यावर चौघांवर क्रूर क्रूर अत्याचार केले. आपला धर्म बदलला म्हणून त्या लहान चिमुकल्यांवर खूप अत्याचार केला, परंतु आपले संस्कार, आपली परंपरा इतकी मोठी होती की त्यांनी आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही धर्म परिवर्तन करणार नाही असं सांगितलं. त्यांना या वयात भिंतीत जिवंत गाळलं गेलं. अशी शौर्याची कथा, शौर्याची गाथा या वीर बालकांची आहे. आणि म्हणून 22 डिसेंबरला आपल्या देशाचे पंतप्रधान 2022ला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असं ठरवलं की यांच्या स्मृतीप्रित्यर्थ संपूर्ण देशात प्रत्येक शाळेमध्ये वीर बाल दिवस साजरा केला पाहिजे आणि म्हणून आपण आज हा वीर बाल दिवस साजरा करतो. आता त्या इतिहासात खूप काही मोठा विषय तुम्हाला सांगता येईल, जवळपास अर्धा पाऊण तासाचा विषय, परंतु तुम्हाला त्यातलं काही कळणार नाही. परंतु एक मात्र आजच्या दिवसात तुम्ही घेतलं पाहिजे. काय घेतलं पाहिजे? जर का निश्चय केला तुम्ही उद्याच्या देशाचं भवितव्य आहात. उद्या देश तुम्हाला चालवायचा आहे. जसे आता आम्ही भाषण करतोय, आमच्या काही येऊन पुढे भविष्यात भाषण करता, कोणी शिक्षक होतील, कोणी डॉक्टर होतील, कोणी वकील होतील, कोणी व्यावसायिक होतील, कोणी चांगलं शेती करतील, बरोबर आहे की नाही? कोणी पोलीस होतील, काही ना काही म्हणायचं आहे की नाही? आणि म्हणून आपण जर का निश्चय केला तर वय लहान जरी असलं तरी आपल्याला कोणी हरवू शकत नाही, आपल्याला कोणी नमवू शकत नाही. एवढं जरी आजच्या कार्यक्रमातून आपण घेतलं तर मला असं वाटतं की त्या कार्यक्रमाचं सार्थक होईल. खरं तर मला असं वाटतं की महाविद्यालय समोर आपला हा कार्यक्रम असणार आहे आणि त्या पोरांना बिचाऱ्यांना आता काय तिच्यातनं सांगणार, परंतु नक्कीच एक चांगला असं आहे की तुमच्याच वयात असलेले दोन बालक हे देव, देश आणि धर्मासाठी शहीद होतात आणि त्याच पोरांच्या समोर आजचा आपला कार्यक्रम होतोय. अत्यंत चांगला प्रेरणादायी दिवस आपला 26 डिसेंबर असणार आहे, तो आपण आज केला. हीच प्रेरणा आपण या कार्यक्रमाच्या निमित्त यावी एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.